सामना मराठी चित्रपट एकोणीसशे पंच्याहत्तर, सामाजिक, पस्तीस मिमी, रंगीत, एकशे बारा मिनिटे, प्रमाणपत्र क्रमांक बी. निर्मिती संस्था गिरिराज पिक्चर्स, निर्माता रामदास फुटाणे आणि माधव गानबोटे. कथा विजय तेंडुलकर, पटकथा विजय तेंडुलकर, संवाद विजय तेंडुलकर, संगीत भास्कर चंदावरकर, छायालेखन सूर्यकांत लवंदे, संकलन वैद, गीतलेखन आरती प्रभू, जगदीश खेबुडकर आणि जब्बार पटेल. कला दीनानाथ चव्हाण, रंगभूषा निवृत्ती दळवी, वेशभूषा पांडुरंग खटावकर, नृत्य दिग्दर्शक सोहनलाल, स्थिरचित्रण डी व्ही राव, गीतमुद्रण बी एन शर्मा आणि रॉबिन चॅटर्जी, ध्वनिमुद्रक रामनाथ जठार आणि बाबा लिंगनुकर. निर्मितीस्थळ जयाप्रभा स्टुडिओज कोल्हापूर आणि शालिनी स्टुडिओज कोल्हापूर. रसायनशाळा बॉम्बे फिल्म लॅबोरेटरीज. कलाकार Sriram Lagu, नीळू फुले, विलास रकटे, मोहन आगाशे, लालन सारंग, उषा नाईक, संजीवनी बिडकर, स्मिता पाटील, आशा पाटील, रंजनी चव्हाण, हेम सुवर्णा, सु सुरेखा शहा, रमेश टिळेकर, शहाजी बारे, शिवाजी भोसले, आबू, भालचंद्र कुलकर्णी, अस्वले गुरुजी, औंधकर, उदय लागू, नंदू पोळ आणि मेटकर.